Gibli च्या वादळानंतर ChatGPT ची दमदार वापसी, नव्या क्रांतीची नांदी. नमस्कार, lokvrutta न्यूजमध्ये मी वसुंधरा खांडके आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. एकेकाळी आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनलेल्या ChatGPTवर अचानक संकटाचे ढग जमा झाले. Gibli नावाच्या अदृश्य वादळानं तिच्या सेवेला खीळ बसवली होती. लाखो वापरकर्ते जे आपल्या प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी, कविता रचण्यासाठी किंवा कोड लिहिण्यासाठी तिच्यावर अवलंबून होते, ते एकाएकी अंधारात चाचपडू लागले. निराशा आणि अस्वस्थता पसरली, कारण जिबलीमुळं ChatGPTची कार्यक्षमता ढासळली होती. ती अडखळत होती, प्रतिसाद उशिरा देत होती आणि अनेकदा तर पूर्णपणे शांतच होत होती. ही केवळ तांत्रिक अडचण नव्हती, तर अनेकांच्या डिजिटल जीवनात आलेला एक मोठा अडथळा होता. पण प्रत्येक वादळानंतर एक शांतता येते आणि त्या शांततेमधूनच काहीतरी नवीन आणि अधिक शक्तिशाली उदयास येत असतं. ओपन ए आयच्या प्रयोगशाळांमध्ये जिबलीनं निर्माण केलेल्या प्रत्येक समस्येवर संशोधन सुरू झालं. अभियंते आणि डेटा शास्त्रज्ञ दिवस रात्र काम करत होते. या अदृश्य शत्रूला हरवण्यासाठी आणि ChatGPTला पूर्वीपेक्षा अधिक मजबूत बनवण्यासाठी हे केवळ तात्पुरत्या दुरुस्तीचं काम नव्हतं, तर भविष्याच्या दृष्टिकोनातून तंत्रज्ञानामध्ये क्रांती घडवण्याचे प्रयत्न होते. क्रांतीची नवी पहाट. ChatGPT आता पूर्वीपेक्षा सुद्धा अधिक स्मार्ट. आणि आता ती वेळ आली आहे, जिबलीचं वादळ शांत झालं आहे आणि त्या राखेतून ChatGPT एका फिनिक्स पक्षाप्रमाणे पुन्हा भरारी घेण्यासाठी सज्ज झाली. ही केवळ तिच्या सेवेची पुनरुत्थापन नाही, तर तिच्या क्षमतेची एक नवीन व्याख्या आहे. ओपन ए आयनं केवळ तांत्रिक अडचणी दूर केल्या नाहीत, तर संपूर्ण प्रणालीलाच नवसंजीवनी दिली आहे. आता ChatGPT अधिक स्थिर, अधिक वेगवान आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पूर्वीपेक्षा कितीतरी पटीनं अधिक स्मार्ट झाली आहे. या नव्या अवतारात ChatGPT केवळ तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार नाही, तर ती तुमच्या विचारांना अधिक चांगल्या प्रकारे समजून घेईल. तिची भाषा समजून घेण्याची आणि प्रतिसाद देण्याची क्षमता इतकी अचूक झाली आहे की तुम्हाला एखाद्या मानवाशी बोलण्याचा अनुभव येईल. जटिल संकल्पना सोप्या भाषेत समजावून सांगणं असो, कठीण गणित क्षणार्धात सोडवणं असो किंवा सर्जनशील लेखनात मदत करणं असो, नवीन ChatGPT प्रत्येक आघाडीवर तुम्हाला थक्क करेल. शिवाय अनेक नवीन फीचर्सचा समावेश करण्यात आला आहे.
जे वापरकर्त्यांना विविध क्षेत्रांमध्ये अधिक प्रभावीपणे काम करण्यास मदत करतील. शिक्षण, व्यवसाय, संशोधन आणि मनोरंजनासाठी विशेषतः डिझाईन केलेले हे फीचर्स ChatGPTला केवळ एक चॅटबॉट न ठेवता एक सर्वसमावेशक डिजिटल सहाय्यक बनवतील. Ghibliमुळे आलेले संकट हे खरं तर एक वरदान ठरलं, ज्यानं ओपन ए आयला आपल्या निर्मितीला आणखी उंचीवर नेण्याची प्रेरणा दिली. आता ChatGPT केवळ एक सेवा नाही, तर ती भविष्यातील कृत्रिम बुद्धिमत्तेची एक नवीन दिशा ठरवत आहे, जी मानवी बुद्धिमत्तेला पूरक ठरेल आणि आपल्या जीवनात क्रांती घडवेल. तुम्ही तिच्या या नव्या प्रवासासाठी तयार आहात का?